येथील कुमार विद्या मंदिर शाळेत राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार इचलकरंजी शहर कार्यालय व श्री टेके I care hospital यांच्या संयुक्त विद्यमाने आयोजित केलेल्या मोफत डोळे तपासणी व शस्त्रक्रिया शिबिरास उत्स्फूर्तपणे प्रतिसाद मिळाला. शिबिरात 300हून अधिक रुग्णांनी याचा लाभ घेतला. उद्घाटन प्रसंगी राष्ट्रवादी प्रांतिक सदस्य मदन कारंडे म्हणाले, राजकारणाबरोबरच इचलकरंजी खोतवाडी परिसरात अनेक रोगांवर उपचार करणारे विशेष शिबिर राबविणार आहोत. त्यामुळे सर्व रुग्णांना याचा मोफत लाभ मिळणार आहे. 10 मार्च पर्यंत या शिबिरात वेगवेगळ्या आरोग्य शिबिराचा लाभ गोरगरीब नागरिकांना देणार आहेत. प्रास्ताविक करताना जिल्हाध्यक्ष यासिन मुजावर म्हणाले, मदन कारंडे यांच्या माध्यमातून गावातील विकास कामाबरोबरच सामाजिक कार्यासाठीही त्यांचे भरीव योगदान आहे. या शिबिराच्या माध्यमातून आरोग्याची काळजीही घेण्याचे काम त्यांनी केले आहे. त्यांच्या योगदानाबद्दल ग्रामपंचायतीच्या वतीने समाधान व्यक्त केले. त्याप्रसंगी नितीन जांभळे यांनीही मनोगत व्यक्त करून शिबिरास शुभेच्छा दिल्या. याप्रसंगी गुरुकुमार पाटील, नागेश शेजाळे, सरपंच पल्लवी पवार, चंद्रकांत तांबवे, अकबर कर्डी, भीमराव बन्ने, यशवंत वाणी, लक्ष्मी चौगुले, नयनकुमार कांबळे, विजय जाधव, विनायक पाटील, DP Bhagat, KG Patil, Jayprakash Bhagat, Bablu Koli, Veerbhushan Sakpal, Manoj Kamble, Sanjay Salunkhe, Suryakant Jadhav, Ramesh Narmade, Ananda Gwadi, Ganpati Khot, Kumar Kumbhar, Nilesh Swani, Ganesh Patil, Suraj Chougule, Nitin Khochare, Malulai Chougule, Bhauso Chougule, Sachin Chougule, Salim Pattekari, Sheetal Magdum यांच्यासह मान्यवर व नागरिक उपस्थित होते. आभार चंद्रकांत तांबवे यांनी मानले.